ऐका, एक सूचना आहे. पियुष कदम म्हणून एक छोटा मुलगा आहे सांगलीचा, त्यांनी स्टेजकडे इकडे या, ज्या ठिकाणी कॅमेरे लागले. पियुष कदम, अच्छा, पियुष कदम एक लहान मुलगा आहे, तो हरवला, या ठिकाणी या स्टेजकडे, सांगलीचा आहे.
बिन पैशाचा करोडपती.
पियुष कदम.
1000 लाख नाही, कोट्यावधी मनावर अधिराज्य गाजवत आहे.
अच्छा, पियुष कदम एक लहान मुलगा आहे, तो हरवला, या ठिकाणी या स्टेजकडे, सांगलीचा.
संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे आपण खंबीरपणाने कायम सोबत राहायचं आहे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
बिन पैशाचा करोडपती आहे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांचा
विजय असो.
संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांचा
विजय असो.
एक मराठा,
लाख मराठा.
एक मराठा,
कोटी मराठा.
छत्रपती.
आपल्या लढ्याला बळ देण्यासाठी उपस्थित
ज्यांनी मेहनत घेतली, आपला लढा संपूर्ण भारतभर पोहोचवला, अशा सगळ्या मीडियाचा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करण्यात येत. उपाशी तपाशी राहून या भावाने आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवला. एक मिनिट टाळ्या बंद करायचा, एक मिनिट, एक मिनिट टाळ्या बंद करायचा. मीडियाच्या भावांसाठी एक मिनिट टाळ्या.
राजा शिवछत्रपती महाराजांचा छाप पडतो या धानवाघाचा.
S.
जिथं या मराठ्याचं फार, या मराठ्याचं फार, छाप पडतो या धानवाघाचा. हे मर्दानी वाघाची आमची चाल, कणखर छाती पोलादी ढाल.
बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनासंदर्भात.
जरांगेंचं मराठा आंदोलनाचं हे वादळ आता भडकलेलं आहे. रस्त्या रस्त्यांवर जरांगेंच्या स्वागतासाठी अभूतपूर्व गर्दी.
महाराष्ट्र आमचा, मुंबई आमची, जनता सुद्धा आमची.
जैसे निकलता है तीर कमान से, देखो ये चला निकला वो शान से.
हॅलो, डीजे डीजे थांबव, डीजे थांबवा. ते तिकडे वरती याच्या स्टँड वरती बसलेल्या सर्वांनी खालती उतरा. शेड वरती बसलेल्या सर्वांनी खालती उतरा पहिल्यांदी. तिकडेही बसलेले तरी खालती उतरा. हो मामा, खालती उतरा. स्टेजच्या जो आपला मंडप आहे, मंडपाच्या दोऱ्या वगैरे वरती जोर लावून कोणी थांबू नका.
कृपया मंडपावर चढू नका, झाडावर चढू नका.
कृपया काळजी घ्या.
साउंड के बाजू में खड़े रहो भाई लोग, सब साउंड के बाजू में खड़े रहो.
ते बॅरिकेड जे आहे पोलिसांचं,
हे भाई, स्पीकरवर सर्व बांधव सर्वांनी खाली उतरा, तसंच गाणं लावलं जाणार नाही.
मला विनंती आहे.
सर्वांनी पहिले खाली उतरा.
आणि पोलिसांच्या डोक्यावरती पण बसू नका. पोलीस स्टेशनवरती बसलेल्यांनी पण खालती उतरा.
स्पीकरवर नाही, स्पीकरवर सर्वांनी खाली उतरा. पोलीस डिपार्टमेंटच्या टावरवर बसलेले त्यांनी सगळ्यांनी खाली उतरा. आणि
करोडोच्या संख्येनं मुंबईत एकत्र आला.
गाणं बंद करा थोडे, गाणं बंद करा, गाणं बंद करा थोडे.
मंडपच्या खांबावर उतरा, उतरा खाली. ते समोरचे लोखंडाच्या स्टेजवरचे खाली उतरा, मोडल ते,
समोरचे अजून एक विशेष आभार आपल्याला मानायचे.
समजून घ्या.
मुंबईमधल्या सर्व पोलीस बांधवांनी त्यांनी उत्तम सेवा केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आपल्याला टाळ्या वाजवणं आभार होते.
झाडावरचे पण खाली उतरा, उतरा समोरचे उतरा.
एक मिनिट त्यांच्यासाठी टाळ्या, पोलीस बांधवांसाठी उत्तम सेवा आपल्याला दिलेली आहे. पुन्हा एकदा
अरे समोर आहे
केदारला बाहेर काढा.
दोरीवाला आहे, दोरीवर टाकणारा समोरचा खाली उतर, खाली उतरा.
स्टेजवरून खाली उतरायचं. केदार लवकर स्टेजवरून खाली उतरायचं.
त्या लोखंडाच्या टावरवर खाली उतरा. चला
कृपया आपल्या भाषेत त्याला अवकाळीपणा म्हणता, अवकाळीपणा करू नका,
मंडपच्या खांबावरले खाली उतरा,
अवकाळीपणा करू नका.
खाली उतरा सगळे. चला खाली उतरा सगळे. मंडपच्या पाईपवरचे सगळे लोक खाली उतरा, जखम होईल. इकडे जे थांबलेत ना लोखंडाच्या खांबावरचे खाली उतरा. चला त्या पोलीस चौकीवरले, पोलीस चौकीवरले खाली उतरा.
पोलीस चौकटचे बांधव,
त्या लोखंडाचं जे मंडपचं ज्या चौकोनी आहे ना त्याच्यावर खाली उतरा. चला जो मंडपचा चौकोन आहे तो मोडेल.
दादा आपणास विनंती आहे, काळजी घ्या. चला चला खाली घ्या.
एवढे लोक बसले, उतरा खाली.
दादांचा आदेश आहे, चला एका मिनिटामध्ये खाली.
चला झाडावरचे उतरा इकडले, गालबोट लावू नका. दादांचा आदेश आहे तुम्हाला सगळ्यांना, उतरा खाली. चला उतरा समोरचे, उतरा इकडले पण.
टावरवर चढलेले सगळे खाली उतरा.
चला उतरा उतरा.
पलीकडचे माझे बांधव थोडीशी काळजी घ्या आणि तुम्ही खाली या.
पोलीस चौकीवरले,
चला या खाली.
पोलीस चौकीवर आले तर समोरचा जो टावर आहे त्याच्यावरचे खाली उतरा. समोरचा टावर.
डीजे डीजे थांबवा, डीजे थांबवा,
डीजे थांबवतो तुम्ही.
त्या स्टँडवरच्या थांबवा, डीजे थांबवा,
दादा डीजे थांबव, डीजे बंद करा, डीजे डीजे.
डीजे डीजे थांबवा. जरा शांत बसा 2 मिनिटं, सर्वांनी जरा 2 मिनिटं शांत.
हे शांतता पाळा, चला थांबा 2 मिनिट.
कृपया वकिलांसोबत दादाची चर्चा चालू आहे, सर्वांनी शांत राहा.
कृपया आपल्याला आनंद उत्सव साजरा करायचा आहे, गावातले प्रश्न सोडवायचा आहे. कृपया सर्व मंडळी इथं थांबू नका. कोणत्याही मंडळीची चर्चा चालू आहे दादांच्या सोबत, तोपर्यंत आपण शांतता राखा. दुसऱ्या विषयाचा दादा करायचा आहे, रेल्वे प्रशासनाने आपल्याला मुंबईत खूप मदत केली, आपली सेवा त्यांनी केली, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा रेल्वे प्रशासनासाठी. दुसरं आपली खऱ्या अर्थाने सेवा केली ती स्वच्छता कामगारांनी. महानगरपालिकेचे स्वच्छता कामगार, त्यांचे अधिकारी, या सर्व लोकांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि मुंबईमध्ये गोरगरिबांचे, आपल्या माणसांचे आपुलकीला विचारपूस करणारे आणि त्यांना मदत करणारे सगळे मुंबईकर, त्यांचे सुद्धा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करायचे. मुंबईने आम्हाला खूप प्रेम दिलं, मुंबईने आम्हाला सांभाळून घेतलं. आमच्याकडून थोडंफार काही चुका झालेली असेल तर आपले पोरं म्हणून त्यांनी सांभाळून घेतलं.
वीरेन दादा, वीरेन दादा, वीरेन दादा, येऊन इकडं. स्टेजची कॅपॅसिटी एवढी नाहीये, विनंती करतो की खाली उतरा. स्टेज कोसळू शकतो, स्टेजची कॅपॅसिटी एवढी नाहीये, विनंती करतो मी. स्टेजची कॅपॅसिटी एवढी नाही, स्टेज तिरपा होतोय, मी हात जोडून विनंती करतो. आपण दादा, स्टेजची कॅपॅसिटी एवढी नाहीये, विनंती करतो.
स्टेजवर सर्व सन्माननीय आहेत, आमच्यासाठी सर्व आदर्श आहेत. स्टेजवर सर्व सन्माननीय आहेत, आमच्यासाठी आदर्श आहेत. परंतु आम्ही तुम्हाला जाणून बुजून खाली व्हा म्हणत नाहीत. स्टेज कधीही कोसळू शकताय आपल्यामुळे.
स्टेज तिरपा झाला आहे, मागून विनंती करतो की समाज बांधवांनी खाली उतरा.
आणि सर्वांनी जिम्मेदारी घ्या, आपापली जिम्मेदारी आपण घ्या, खाली व्हा.
स्टेजची कॅपॅसिटी तेवढी नाहीये, 10 बाय स्टेज आहे, विनंती करतो की खाली उतरा.
आपण
स्टेज तिरपा झाला आहे, मागून तिरपा झालाय.
आपण आंदोलनात दिसणं महत्वाचं आहे, परंतु कॅमेरामध्ये काही असणं महत्वाचं नाही. त्यामुळे आपण आपली जिम्मेदारी घ्या आणि खाली व्हा. प्रत्येकाचं नाव घेणं गरजेचं नाही. आपण आपली जिम्मेदारी घ्या आणि खाली व्हा. आपण सर्वजण सन्माननीय आहात.
स्टेजवरती जेवढे वकील बांधव आहेत त्यांनी सर्वांनी खालती उतरायचे आहे. बाकीचे आपले प्रतिनिधी दादांशी बोलणं करत आहे. कृपया रिक्वेस्ट आहे, सर्वांनी स्टेज खाली करा. सर्वांना विनंती आहे, वकील बांधवांना प्लीज कृपया विनंती आहे सर, प्लीज विनंती आहे सर्वांना. सर कृपया कृपया
वीरेन दादा, स्टेज तिरपा झालाय, मागून माणसं सपोर्ट करताय, विनंती करतो की खाली उतरा.
सर्वांना विनंती आहे, खालती उतरा. चला खालती उतरा.
तिरपा झालाय व्यासपीठ मागून, व्यासपीठ तिरपा झालाय, खाली उतरा, विनंती करतो.
चला, टाळ्या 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 टाळ्या, टाळ्यांचा गजर, गजर टाळ्यांचा.
हिंगोलीकर टीम विनंती करतो की सर्वांना खाली घ्या. सरांची टीम विनंती करतो की खाली घ्या सर्व समाज बांधवांना. स्टेज तिरपा झाला आहे, मंत्री महोदय बसले, समितीचे सगळे सदस्य बसले, दादा बसले, छत्रपती शिवाजी महाराज बसले, त्यामुळे विनंती करतो की खाली उतरा.
रिक्वेस्ट करतो खाली.
थोडा वेळ घोषणा बंद करा आणि ऐका.
आपण खरंच छत्रपती शिवरायांच्या विचारांचे असाल तर आपल्या मनाने खाली उतरा, मनाने खाली उतरा.
हॅलो, बंद करा माईक, बाकीचे माईक बंद करा थोडा वेळ. हॅलो, व्यासपीठाची क्षमता संपली आहे, कृपया सगळ्यांनी खाली उतरा. सन्माननीय समितीचे सदस्य आणि काही मोजके अभ्यासक वर थांबणार आहेत, खाली उतरा बाकीचे, कृपया खाली उतरा सगळे. चला स्वयंसेवक घ्या खाली, चला घ्या बाकीचे अवांतर खाली घ्या, चला. पहा, अभ्यासकांची चर्चा चालू आहे या ठिकाणी. थोडा वेळ माईक साऊंड घोषणा बंद ठेवा, थोडा वेळ बंद ठेवा. अत्यंत महत्वाच्या विषयावर चर्चा करतायत आता, थोडा वेळ बंद ठेवा. एक नंबरच्या माईकला आवाज द्या. हॅलो, डीजे बंद करा, डीजे बंद करा,
हॅलो डीजे वाले, डीजे वाले थोड्या वेळ बंद करा
थोडा वेळ डीजे बंद करा, तुमचा माईक बंद ठेवा थोडा वेळ. आता पुढची सूचना येईपर्यंत.
आणि घोषणा सुद्धा बंद करा. सर्वजण शांत व्हा, चर्चा चालू आहे या ठिकाणी.
आता माईक, घोषणा, आवाज, सूचना सगळं बंद. शांत झाला का? आपसात बोलू नका, आपसात बोलू नका. हॅलो, थोडं थांबा, आपसात बोलू नका, चर्चा चालू आहे, महत्वाची चर्चा चालू आहे, आपसात बोलू नका. कृपया आपसात बोलू नका, थोडी शांतता राखा. एक एक शब्द अत्यंत महत्वाचा असतो, कृपया शांतता राखा. हॅलो, बिलकुल टाचणी पडले तरी आवाज येईल एवढ्या शांतता. छत्रपती शिवाजी महाराज की. शांत सगळे आता, बिलकुल शांत. हॅलो, जय शिवराय. बांधवांनो, GR मधला प्रत्येक शब्द अत्यंत महत्वाचा असतो. एक एक वळ ना वळ, एक एक शब्द ना शब्द व्यवस्था. कृपया तुम्ही शांतता राखा, कृपया तुम्हाला विनंती आहे, शांतता राखा.